लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही ते खरं आहे ते खरं आहे आता ती पुढे ठेच लागणार नाही त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे दगडधोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे जरूर विकास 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 जरूर करा लाखो कोटी रुपये खर्च करा मगाशीच विचार करा मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे मला तर वाटलं सगळेचे सगळेच निवडून येतील युतीचे एवढं का मुंबईमध्ये आपण विकास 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 केला एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते ए, मागे पुढे मागे पुढे करत ते वायकर अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आले पण निर्भय यश कुठ किती मिळालं लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडेंनी की बाबासाहेब आंबेडकरांचं तेवढं भोग्य काम उभं राहत आहे परंतु शेवटी काय तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहे मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले का मुस्लिम समाज दलित समाज आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी खोटी समजूत आम्ही करून घेऊ आम्ही यव करून तेव करू आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे